नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अमरावती हादरलं. घरात घुसून महिला पोलीस कर्मचाऱ्याची हत्या. अमरावतीतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आशा घुले, वय 38 वर्षे असे मृत्यू झालेल्या महिला पोलिसाचे नाव आहे. या घटनेने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास अमरावती शहरातील फ्रेजरपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुकृपा कॉलनी येथे घडली आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार अज्ञात व्यक्तीने घरात घुसून त्यांची गळा दाबून हत्या केली आहे. घटनेची माहिती मिळताच अमरावतीचे डीसीपी गणेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. हत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांकडून विविध शक्यतांचा तपास सुरू असून काही संशयितांवर देखरेख ठेवण्यात येत आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.